असं मला वाटतं सुनील गावस्कर बोलले आणि एकूणच भारतीय जनता पक्ष मी त्याला बोगल जनता पार्टी म्हणतो यांचं देशभक्तीचं हे ढोंग उघडं पडलेलं आहे आमच्यावरती घराणीशाहीचा आरोप करताना अमित शहाचा मुलगा जय शहा ह्याच्या हट्टापायी देशाची प्रतिमा आणि देशभक्तीचा चुराडा करणार हे सरकार आहे हे ढोंग आणि हे ढोंगी यांचं आता सगळं डिंग आता फुटलेलं आहे म्हणजे खरंच लाज वाटते एक कणठरपणा दाखवायला पाहिजे होता नाही खेळणार काय झालं असतं परत एशिया कप आम्ही नाही खेळणार कारण मी गेल्या वेळेला आपल्याशी बोललो होतो तेव्हाही मी हा मुद्दा अधोरेखित केला होता तो परत आज बोलतोय पहलगामच्या हल्ल्यानंतर आपल्या पंतप्रधानांनी जगभरामध्ये सर्व पक्षांच्या प्रतिनिधींचं शिष्टमंडळ शिष्टमंडळ ही पाठवली तुम्ही नेमकं तिकडे काय सांगितलं आतंकवादाच्या विरुद्ध आहे कोण करते तुमच्याकडे आतंकवाद पाकिस्तान करते आणि आपण बघितलं असेल की सगळी शिष्टमंडळ जाऊन आली त्यांनी तिकडे काय सांगितलं त्यांना तिकडे काय प्रतिसाद मिळाला याच्याबद्दल कोणालाही काही सांगितलं गेलेलं नाही महत्वाचा मुद्दा की तिकडे तुम्ही काय सांगितलं पाकिस्तान आतंकवाद करते आमच्या देशात असं जर का सांगितलं असेल आणि तसं असावं अशी आमची एक कल्पना आहे तर जगातली इतर इतर राष्ट्र आपल्या हिंदुस्थानच्या पाठी उभी का नाही राहिली आणि त्याचं उत्तर आता तुम्हाला मिळेल की ज्या तोंडाने आपण सांगितलं की आमच्या देशामध्ये पाकिस्तान दहशतवाद फैलातो आहे दहशतवाद करतो आहे आमच्या नागरिकांचे निष्पाप निरपराध नागरिकांची तो बळी घेतो आहे हे सांगितल्यानंतर एक महिना दोन महिन्या चार महिन्यामध्ये तुम्ही सगळं काही विसरून त्या पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणार असाल तर जग तुम्हाला हाच प्रश्न विचारेल की एकदा नक्की ठरवा ना कि की तुम्ही पाकिस्तानचे मित्र आहात की शत्रू आहात आणि जर का शत्रू असाल तर सगळे संबंध तोडा मग आम्ही तुमच्या मागे उभे राहतो नाही तर आम्ही त्या पाकिस्तानच्या विरुद्ध उभे राहायचं आणि तुम्हीच पाकिस्तानकडे जाऊन केक खाऊ द्यायचा ही परराष्ट्र नीती ही काय देशाला तारक आहे असं मला वाटत नाही ही आहे देशाकडे